त्याशिवाय हलणार नाही कोणी.
नाशिक महानगरपालिकेच्या निवडणूक निकालानंतर प्रभाग क्रमांक एकवीस मधील महिलांचा रास्ता रोको. ईव्हीएममध्ये गडबडीचा आरोप झाल्याने थेट स्थानिक महिलांनी एकत्रित येत देवळाली गाव येथील राजवाडा चौकात रास्ता रोको आंदोलन छेडत निषेध व्यक्त केला आहे. यावेळी राष्ट्रवादी शरद पवार गटाकडून निवडणुकीत पराभव झालेले ॲडव्होकेट स्वाती भालेराव यांनी आपली प्रतिक्रिया दिली.
मी ॲडव्होकेट स्वाती सचिन भालेराव, प्रभाग क्रमांक एकवीस अ मधून मी उमेदवारी घेतली होती. शरद पवार साहेबांचा जो गट होता, राष्ट्रीय काँग्रेस पक्ष, त्याच्यातनं तुतारी हे चिन्ह होतं. हे माझं स्थानिक गाव आहे. या गावाने एकमताने मला उमेदवार म्हणून घोषित केलेलं होतं. इथे एकमेव मी उमेदवार होते. दहा हजार माझ्या गावाची वोटिंग आहे आणि एक मताने आलेला उमेदवार आणि त्याला चौदाशे वोटिंग पडते. हा प्रश्नचिन्ह निर्माण होणार की नाही हे तुम्हाला माहिती आहे. आता त्याचसोबत रगवाडीमध्ये लाला लालचंद शिरसाट हा मुलगा देखील एक उमेदवार एक मताने उमेदवार म्हणून घोषित केला होता बसपाकडनं. त्याचं उमेदवार चिन्ह होतं त्यांचं हत्ती. त्यांना देखील दहा हजारापैकी निव्वळ चार हजार सातशे आलेले आहेत. तर आमचा हा प्रश्न आहे निवडणूक अधिकाऱ्यांना, आम्ही तिथेही तो उत्पन्न केला की मॅडम स्थानिक उमेदवारांची ही जी संख्या तुम्ही बघितली तर त्यातला फरक एवढ्या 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 मताचा होतोय. त्यानंतर ज्या सील केलेल्या पेट्या होत्या त्या सील झाल्यावरचा नंबर जो आम्हाला कागदावर लिहून दिला आणि ज्या आजच्या दिवशी ओपन केल्या त्या नंबरांमध्ये फरक होता. मग हा फरक कसा? त्यावेळी त्या तिथे उपस्थित असलेल्या मॅडम आणि अभिजित नाईक साहेब यांनी आम्हाला रास्त उत्तरं दिले नाही. त्याच्यावर त्या मॅडमचं असं म्हणणं, त्यांनी हे सांगितले की मॅडम अब बहस नाही हो सकती. आता मला सांगा, गेले वर्ष वर्ष लोक उमेदवारीसाठी तयारी करतात, मानसिक, शारीरिक, आर्थिक आम्ही प्रयत्न केले आणि त्याही उपर आमच्या लोकांनी एकमताने सगळ्या गोष्टी घडून आणल्या. प्रत्येक वेळी, प्रत्येक गेल्या वीस वर्षाचा आमचा अनुभव आहे, प्रत्येक वेळी इथलं सगळं मतदान तिकडच्या पेटीत जातं कसं काय? आणि ज्या वेळेस आम्हाला कळतंय आता एक मताने गाव उभं राहिलंय तरी देखील मतदान त्यांच्या ओंजळीत टाकलंय, असं इथून उचलून नेऊन टाकलंय. आणि मला, मी ॲडव्होकेट स्वाती भालेराव, मला पडलेलं जे मतदानाची आकडा आहे तो निव्वळ चौदाशे आहे आणि माझं मतदान दहा हजारच्या पुढचं होतं. तसंच लालचंद शिरसाट यांना देखील दहा हजाराच्या पुढचं मतदान हे ठरलेलं होतं. लोक दहा हजाराच्या उमेद मताने त्यांच्यासोबत उभे होते, त्यांना देखील चार हजार सातशे मतदान पडतं. आणि नेहमीसारखं भाजप, भाजप आणि भाजप हाच घाणेरडा प्रकार पुढे येतो. मग निवडणूक आयोगाला मला एवढंच म्हणणं आहे, पोलिसांना त्रास देणं हा आमचा जनसामान्यांचा मुळीच हेतू नसतो.
पण आता आम्हाला पण बोलता येतं, आम्ही पण बोलणार, आम्ही पण जाब विचारणार का प्रत्येक वेळी प्रत्येक वेळी निवडणूक आयोग हा भाजपाकडनं आणि रस्त्याच्या त्या बाजूच्या कॅन्डिडेटकडनं का असतो? आमचा एवढा मोठा जनसामान्य स्लम एरिया आहे, आमचा इथल्याच मतदानावर हे दरवेळी जर ठरलं तर याच मतदानावर उमेदवार निवडून येऊ शकतो आणि ती पूर्ण तयारी यावेळेस आमच्या लोकांनी केलेली होती. दुवा आणा, प्रतिनिधी आणा, आम्हाला बोलू द्या, आम्ही वाट पाहतो. जर आमच्या समोर प्रतिनिधी येत असेल तर आम्ही चर्चा करायला रेडी आहे आणि प्रतिनिधी येणार नसेल तर मात्र मग आम्हाला तुम्ही कुठल्याही प्रकारे विनंती करू नका. आणि आमच्याकडनं सगळं व्यवस्थित चालू आहे, आम्ही ऑन रेकॉर्ड, आमचे मोबाईल, आमचे कॅमेरे फिरताय, आमच्याकडनं कुठलीही अशी घटना होत नाही ज्याच्यामुळे कुठलंही नुकसान होईल. पोलिसांनी पण अगदी त्याच पद्धतीने व्यवस्थित आमच्याशी चर्चा करावी, त्यांच्या बाजूनी ती स्थिरता असावी. धन्यवाद.
निवडणूक निकाल जाहीर झाल्यानंतर प्रभाग क्रमांक एकवीस मधील महिलांनी आमचे मत कुठे गेले असा सवाल उपस्थित करत देवळाली गावातील राजवाडा परिसरात रास्ता रोको आंदोलन करत निवडणूक आयोगावर आरोप केले.
दहा वर्षापासून इथे मतदान होते. दहा वर्षांनी मतदान झाल्यानंतर आमचे दहा वर्षापासून जे नगरसेवक आहे एकाने पण आमच्या तिथे येऊन चक्कर मारलेली नाहीये. कळलं? नाविकले किलो घरात येत आहे गुलाबवाडीतले कचरा येतोय, जाऊन बघा तुम्ही जरा. त्यासाठी आमचं आलं का? आम्ही केलेले मतदान, आम्ही केलेले मतदान आजपर्यंत गेले कुठे? पाचशे सहाशे पाचशे सहाशे लोकांचं गुलाबवाडी आणि बाजार एरिया आहे का? किती मतदान आहे तिथे? मतदान गेले कुठे आमचे? मग का मतदान आमचे उमेदवार का पडले नाही? आमचे उमेदवार मग आमचे कोण आहे? आमच्या इलेक्शनला कोण आहे? आमचा वाली कोण आहे ते सांगा आम्हाला.
म्हणजे तुमचा एक मिनिट, तुमचं ऑब्जेक्शन निवडणूक आयोगावर आहे का?
आम्हाला आयुक्त विचार पाहिजे. नॉर्मली काय?
निवडणूक आयोगावर
हा, निवडणूक आयोग आमचं ऑब्जेक्शन आहे. निवडणूक आयोग मला इथे पाहिजे, तेव्हाच आम्ही आंदोलन होतो. बस संपला विषय.
तुमचं म्हणणं असं देखील आहे का तुमचे मत गेले कुठं?
गेले कुठं हो?
स्थानिक पद्धतीने निवडणुका झालेल्या आहे आणि नाही का त्याचाच निकाल आलेला आहे.
आमचे नेता गेले कुठं? बरोबर आहे. निवडणूक निवडणूक मतदान जे आहे ती निवडायला जेव्हा आपण जे मतदान पेटी जे ओपन करतो ना, त्यावेळेस जी मोजमाप करायला जेव्हा आतमध्ये गेले ना, त्यावेळेस कळलं की नाव वेगळे, नंबर वेगळे, त्यात नंबर वेगळे. अरे पेटा चेंज केला तुम्ही, पेटा रात्रीतून. अरे काय एवढं घाणेरडं राजकारण, एवढं घाणेरडं राजकारण.
तुम्ही तुम्ही मतमोजणीच्या वेळेस ऑब्जेक्शन घेतलं का त्यावर?
हो, घेतलं, घेतलं. कितीला त्यांनी हा बायकांना गोळा करून हे आंदोलन मी घडवलंय, हे आंदोलन मी घडवलंय.
या आंदोलनामुळे परिसरात तणावाचे वातावरण निर्माण झाले असून येणाऱ्या जाणाऱ्या नागरिकांमध्ये व वाहन चालकांमध्ये देखील काही काळ भीतीचे वातावरण निर्माण झाले होते. तात्काळ नाशिक रोड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक व पथक घटनास्थळी दाखल होत परिसरात पोलिसांचा मोठा फौजफाटा तैनात करण्यात आला आहे. पोलिसांनी आंदोलक महिलांची समज काढण्याचे प्रयत्न केले, मात्र आयुक्तांची प्रत्यक्ष भेट झाल्याशिवाय आंदोलन मागे न घेण्यावर महिलांनी ठाम भूमिका घेतली आहे. तसेच या प्रकरणाची सखोल चौकशी करावी अशी मागणी आंदोलक महिलांकडून करण्यात येत आहे. नाशिक वार्ता न्यूजसाठी प्रतिनिधी अजीज सय्यद, नाशिक.